Hey guys, welcome to my blog. तर आज आम्ही चाललो आहे गणपती आणायला. गणेश चतुर्थी आहे आज आणि गावचे गणपती पण तुम्हाला दाखवतो. एक नंबर गणपती असतं आणि गावचं वातावरण पण एक नंबर असतंय. चला बघूया. गल्लीतला पहिला गणपती आलाय कौस्तुभचा. संदीप दादा रे, संदीप भाऊ जरा दाखव इकडा. दिसला दिसला. मोरया मोरया. गणपती आले, अनुभव आले मुंबईवर. गणपती आला, आणला का नाही गणपती बुवा? होय.
तिकडे घरी घरी तिकडे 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 लवकर फास्ट होऊन जाईल.
मोरया मोरया. आई मध्ये आला पाऊस नाही म्हणल्यावर फटाड्या नाही यंदा म्हणलं.
गर्दी नव्हती, आता येतात लगेच.
आता पाऊस नव्हता ना सकाळच्या.
गणपती गजानन मोरया.
फटाफट वाजवायच्या आधी आले.
तिकडे जा,
5 मिनिटाच्या आत घेऊन आली.
जरा मागं नको.
5 मिनिटात गणपती घरात.
आरती पूजा करायची आपण.
Ganpati Bappa Morya, मंगल मूर्ती मोरया.
सेंटरला पाठवायचं जरासं मागे घे.
परफेक्टो. मग
मातीचा गणपती आहे त्यो.
बघा.
आम्ही यावर्षी मुंबईमधनं गणपती आणलाय मातीचा.
मी असं घेणार होतो तरी कोण घेणार नाही.
अजून जागा मागे.
पण
लाईटला बघा.
घेतात नव्हे.
दगडूशेठ.
लाईट तुम्ही ऍडजस्ट करा की.
म्हणजे घ्या नाही तो.
हा.
मागच पाहिजे, इथं फळं ठेवायला नको जागा.
अतिशय शांत दिसत्या मूर्ती.
हे जरा तोरण पुढे घ्या काय.
शांत पायात.
कितीला आला रे घरात?
बस.
11 वाजून 5 मिनिटं. पूजा तेवढी करून घ्या पटकन बसून 5 मिनिट.
बर.
मूर्ती बघा आमची कशी आहे.
तिथनं असं लावा.
दगडूशेठ.
हे आणि घातले बाळी.
शाल खरीद वाटते नाही शाल म्हणलं मागची.
होय.
बोला की.
शाल खरोखरची वाटती या.
हे फुल फुल खरोखर आहे का ह्याचा आहे?
हॅलो,
काय?
नाही नाही, फुल म्हणलं.
बोला की.
मातीच आहे.
नाही.
नाही, कागदी आहे.
लोक अजून घ्यायला नाही ती बिल.
गणपती.
फटाकडे वाजव आमच्या वर्षी या वर्षी आणणार नाही. अशा फटाकड्या वाजव आम्ही आणतोय. लय फटाकडे असतात. आता ह्या वर्षी आम्ही काय आणणार नाही.
गणपती बघा, गणपती कसा भारी आहे. डॉक्टर डॉक्टर बघा. मोरया मोरया. रिक्षात पण गणपती आला बघा, दिसणार नाही तुम्हाला आता. शक्यतो गणपतीला पाऊस पडत नाही. काल एवढा पाऊस पडत होता, सकाळी पण लय पाऊस पडत होता. आज बघा वातावरण कसं आहे, क्लिअर वातावरण आहे आज. गणपती आणला काय रे? हे काय आमच्या वाटण्यात आलाय, विषय आहे. छोटा गणपती असला भारी आहे बघा. उठा हो, उठा हो, रस्त्यात उठा हो. कलगुट्टा ते स्पर्धा ठेवतात, हेच ते मनोळकर, मनोळकर शिवा. उठा शिवा, मोरया. सुमित मोर्याचा गणपती बघा या लागला. सुमित मोरे, गोवा, गोवा लुक बाबा. मोरया मोरया. विशाडा आणला गणपती, आणला काय? मोरया मोरया. विशाडा बाबा, गणपती आहे तुमचा. मोरया. दयान बोललाय, जरा स्क्रीन पुसतो. दयानं बोललाय काय, माझे जेव्हा 1 करोड सबस्क्रायबर होतील तर मी दयाला पार्टी देणार आणि 100% देणार. वा, मी 100% शब्द दिलाय, जेव्हा माझे 1 करोड होतील तेव्हा 100% पार्टी देणार. वा काय मोरया. कार्यकर्ता भेटलेला आहे, मोरया म्हणून टाकूया. मोरया मोरया म्हणा.
मोरया.
हा, गणपती आणला, गणपती आणला काय?
मोरया.
गणपती आणला, आणला आणला.
अण्णा अण्णा.
आता काय दुसऱ्या गणपती नाही चालला वाटतं. एक नंबर, एक नंबर. विशाल बुवा, सबस्क्रायबर भेटले आपले विशाल. कार्यकर्ते, सुतार गलीचे कार्यकर्ते आलेले आहेत बघा. इथे धुळा काढतात, नुसत्या फटाकड्या वाजवत्यात बघा. चेतनबाई माळा लावताना कौस्तुभला कडा आता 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 इसकडणारी आमच्या भगवा रक्षीची पोराई ती शहाड गुण टाकायला बघा. किडे किडे! हा? शाळा आहे. ओ, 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 ओ. मोरया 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 मोरया. लय वाईट फटाकड्या वाजवायचे, ऐकत नाहीत पोर. आम्ही बी असं आणतो फटाकडी, पण या वर्षी आम्ही फटाकड्या मुक्त गणपती आणलेला आहे. स्वागताला तरी नाही, बघूया आता. मोरया. अरे हळू फटाकड्या गाड्या खाली हळू. मोरया.
गा फटाड्या डायना आमच्या गाड्या खाली टाकायला लागली, पोरं ऐकत नाहीत. आमच्या मामांचा गणपती न्यायचा आहे सातेवाडीला म्हणून थांबलोय मी इथं गाडी घालणार. गाडी तो वट्ट घालत नाही मी. तर बैलांवर आडाकच चालू असते. डेंजर कसं असते पब्लिक आपलं. आजाराचं पब्लिक दूरच काढतंय. बघायला लागले, फॅन फोलिंग केला हाक मारून. गणपती बाप्पा कसा इशे बाबा मोरया. इशे आडा बाबा, इशे आडा सोड. काय बघायला पोरं बघायला काय मनगड पोरं बघायला. गणपती आणला मामाचा गणपती आणला, थांबले रे.
आणला की.
गणपती आणला का नाही?
आणला की.
मग आज काय कुठं जायला मग?
काय फुलं घ्यायला.
कुठं जायला मग? इशे आडा सोड. ह्या आमच्या आजाराची वाजंत्री. जरा वाजवा एकदा, वाजवा एकदा. नाही मूड मध्ये नाही. आमच्या गलीला बारक्या मुलांचा गणपती. मोरया मोरया आला गणपती आला आला. गँग आले आमची, गँग आले इथं बघा. मोरया आळो चिड येते का पुढं? मोरया हळूहळू मोरया. कसली फुलं आहेत बघा इथं. मन प्रसन्न कसा आहे. आमच्या घरी पाहुणे आलेले आहेत गणपतीला. फक्त गणपतीला येतात पाहुणे आमच्या घरी. बघू शकता आणि चिनू आलेले आहे.
व्लॉग जर आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा कसा झाला व्लॉग. आणि आपण 5 डेजचा व्लॉग करायचा आहे, 5 to 6 डेजचा, जोपर्यंत गणपती आहे तोपर्यंत ट्राय करू, आपण करण्याचा प्रयत्न करू. जरा झोपल्या सगळे आता. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. मग बाय बाय. या गुड नाईट. First day.